शरद पवारांना आम्हाला बारामतीतनं संपवायचं आहे, तर ह्या वक्तव्याचा बारामतीकरांवर काय नेमका परिणाम झाला आहे?
बारामती करच नाही तर हे बारामती लोकसभा मतदारसंघावर याचा परिणाम होण्याचा शक्यता आहे. म्हणजे ही जर वाक्य भाजपच्या नेत्यांकडून शरद पवारांना आम्ही संपवायला निघालेलो आहे, शरद पवारांना आम्हाला संपवायचे असं जर हे वारंवार बोललं गेलं तर ह्याचा फार मोठा फटका अजित पवारांना बसू शकतो. कारण शरद पवारांची या लोकसभा मतदारसंघावर एक मोहिनी आहे आणि कसं आहे, शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना आदर आहे इथं या मतदारसंघामध्ये. त्यांच्याबद्दल जर तुम्ही म्हणजे त्यांचा विरोधकसुद्धा जर तुम्ही एक पातळी सोडून शरद पवारांवर जर टीका केली तर ते इथल्या माणसाला सहन होत नाही. म्हणजे हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. एक तुम्ही टीका करा, त्याची एक लेवल पाहिजे. एक ते पातळी सोडून जर तुम्ही टीका केली तर ते हानिकारक आहे. म्हणजे आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. 94 साली इथं दौंड तालुक्यातल्या कारखान्याची निवडणूक होती, भीमा सहकारी साखर कारखाना. त्यावेळी ते शिवसेनेचे आमदार होते, फार डॅशिंग आणि एकदम जबरदस्त आमदार होते देवळे. तर त्यांनी पॅनल उभं केलं होतं. हे आत्ताचे जे आमदार आहेत राहुल कुल, त्यांचे वडील होते सुभाष अण्णा कुल आणि रमेश थोरात, हे दोघं फार स्ट्रॉंग लीडर होते. त्यांच्याविरुद्ध प्रकाश देवळेंनी पॅनल उभं केलं होतं. तर तिथं ते पॅनल विजयी होईल असं म्हणजे एक 8-10 दिवस आधीच चित्र होतं. पण नंतर त्या पाटसच्या एका सभेमध्ये शरद पवार आणि शरद पवारांवर इतकी भयंकर स्वरूपाची टीका करण्यात आली की तिथूनच त्या निवडणुकीचं सगळं चित्र बदललं. म्हणजे तिथं दोन त्या सभेच्या स्थळी अशी दोन वडाची झाडं होती, तर एका झाडाला शरद पवारला फाशी देणार आणि एका झाडाला अजित पवारला फाशी देणार, हे वाक्य त्यावेळी इतकं गाजलं तर ती निवडणूक फार पलटीच झाली. म्हणजे एकही माणूस निवडून आला नाही समोरच्या पॅनलचा. म्हणजे अशी त्यावेळेला तिथं परिस्थिती झाली. तर कसं आहे, लोकांच्या मनामध्ये शरद पवारांच्याबद्दल काही राग असू शकतो, कळलं का, त्यांच्याशी काही मतभेद आहेत. परंतु हे खडकवासल्यासारखा शहरी भाग जाऊ द्या तुम्ही, पण ग्रामीण भागामध्ये शरद पवारांना मानणारा आणि एकंदरच आपलं भारतीय संस्कृतीमध्येच असं आहे की आपण वयोवृद्ध लोकांना आपल्या सगळ्या म्हणजे ज्यांचं काही नाही आहे त्यांनासुद्धा आपण सन्मान देत असतो. अशा वेळी शरद पवारांसारख्या एवढ्या ऋषितुल्य माणसाबद्दल जर तुम्ही अशी टीका करत राहिला तर मग ते लोक सहन करणार नाहीत असं मला तरी वाटते.
तर सर, मला असं विचारायचं होतं की एवढ्या वयोवृद्ध माणसाचा अपमान लोक करत नाहीत, पण आत्तापर्यंत पवारांनी फोडाफोडीचं राजकारण बऱ्याच प्रमाणात केल्याचं दिसतं. म्हणजे भुजबळांच्या रूपाने त्यांनी शिवसेना फोडली, मुंडेंचं घर फोडलं, तर आता वयाच्या 83व्या वर्षी त्यांच्यावरच हे सगळे फासे उलटतात असं वाटतं तुम्हाला?
नाही, शरद पवारांच्याबद्दल तसं म्हणता येईल की त्यांनी शिवसेना फोडली. पहिल्यांदा शिवसेना फोडायचं काम त्यांनीच केलेलं आहे आणि मुंडेंच्या घरामध्ये जे काही झालं त्याबद्दलही त्यांच्याबद्दल आरोप केले जातात. परत आणखी अशी बरीच घराणी आहेत की जिथं त्यांनी सगळे प्रॉब्लेम निर्माण केले असं म्हणतात लोक, म्हणजे असे आरोप केले जातात. आता त्यात काय सत्य आहे, असत्य आहे, काय त्यावेळी नक्की सिच्युएशन घडलेली आहे हा प्रश्न वेगळा आहे. पण आता शरद पवारांचंच घर फुटलेलं आहे, आता अजित पवार बाजूला गेलेले आहेत, तर ह्याची मजा लोक घेत आहेत ना, म्हणजे लोकांना बरं वाटते काही, म्हणजे असा एक मोठा वर्ग आहे की ज्याला बरं वाटते की बघा आता ह्यांना धडा मिळालेला आहे का नाही. परंतु ह्या सिच्युएशनचा बारामती मतदारसंघातल्या मतदानावर काही परिणाम होणार नाही. कारण काय माहिती, म्हणजे असं झाल्यामुळं आता शरद पवारांच्या विरोधात सगळं गेलेलं आहे असं नाही आहे ते. म्हणजे आता फक्त काय होईल की पूर्वी जे पवार घराण्यामध्ये उमेदवाराला उभं करायचं आणि अजित पवारांनी शरद पवारांनी सगळ्या महाराष्ट्रभर प्रचार करायचा, अजित पवारांनी थोडंसं मतदारसंघाकडं लक्ष द्यायचं आणि तो आरामशीर उमेदवार निवडून यायचा. आता फक्त असं होणार आहे ह्या सगळ्यामुळं, हे घर फुटल्यामुळं, की आता बघा ना, शरद पवारांच्या घरातले सगळे कुटुंबीय प्रचाराला उतरलेले आहेत. म्हणजे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर 8-10 दिवसांनी हे सगळं कुटुंब प्रचाराला उतरायचं. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या 15 दिवस आधी हे सगळे प्रचाराला उतरलेले आहे. ते घर फुटण्याचा हा परिणाम आहे. परंतु आता शरद पवारांनी फार महाराष्ट्रात इतरांची घरं फोडली, इतरांचे पक्ष फोडले, म्हणून आता त्यांना धडा शिकवा असं काय मतदारांमध्ये हवा नाही.
शेवटच्या टप्प्याकडे वळूया सर, की आता मराठा आंदोलनामुळे संपूर्ण राज्यभर मराठा आणि OBC यांच्या मतदानावरचा भरपूर विषय चर्चेला जातोय. प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काही प्रमाणावर मराठा आरक्षणाचा प्रभाव जाणवलेला आहे. पार गाव पातळीपर्यंत हा विषय निघालेला आहे की OBC विरुद्ध मराठा अशीही काय काय लोक लढत रंगवताना दिसतात. पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्वी पण आणि आत्ताही मराठा मतदार आणि OBC मतदार यांची एकंदरीत मतदानाचा पॅटर्न कसा राहिला आहे?
नाही, आता काय 2009च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत असा काय पॅटर्न बारामती लोकसभा मतदारसंघात नव्हता. म्हणजे 3-3, 4-4 लाखांनी ज्या वेळेला उमेदवार समोरचा निवडून येतो त्यावेळी मतदानाचा काय पॅटर्न नसतो. म्हणजे पवारांना एक सरळ मतदान करायचं असा तो पॅटर्न होता.